हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला मक्यापासून भजी कशी करायची ते मी सांगणार आहे. तर आता बाजारात मक्का आला, म्हटलं चला आता भजी करूया. दुपारच्या वेळेत मधल्या वेळेत खाण्यासाठी पण मुलांना काहीतरी हवं असतंय, म्हटलं आता भजीच करूया. तर हे मक्याची कणसं आणून मी असं काढून घेतलेले आहे ते दाणं, मक्याचं दाणं असं काढून घेतलेलं आहे. तर आता ह्यातला अर्ध हे मिक्सरला लावणार आहे मी, बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला लावून, म्हणजे भरड थोडी, असं जास्त बारीक पण नाही, भरड करून घ्यायची. आणि अर्धा आता ह्यामध्ये असंच टाकणार आहे मी, त्याची आता भरड करून घ्यायची आहे. तर आता ही भरड केलेली आहे मक्याची, आता ह्यामध्येच टाकायचं आहे. यामध्ये आता दोन छोटे छोटे कांदे कट करून घेतलेले, पण बारीक कट केलेले आहेत, ते पण टाकायचे त्यामध्येच. आणि कोथिंबीर ती पण त्यामध्येच टाकायची आहे. आता ह्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं एक दोन तीन चमचे असं, कारण का त्याला बाइंडिंग येण्यासाठी हे पीठ पाहिजेच. कुरकुरीत होण्यासाठी आता हे तांदळाचं पीठ एक चमचावर घालायचं आहे कुरकुरीत होण्यासाठी. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, जिऱ्याची पावडर आहे अर्धा चमचा, धने पावडर आहे अर्धा चमचा. आता मिक्स करायचं आहे. छान अशी कुरकुरीत होतात भजी. आता मक्का का कुठल्या पण सीझनला भेटतोच, शहरात तरी असतोयच. चवीनुसार तिखट टाकायचं आहे. तुम्ही मिरची जरी बारीक करून टाकली तरी पण चालते. थोडं पाणी टाकायचं आहे आता, एक चमचाभर. आता सोडा घालायचा आहे फक्त चिमटभर, कारण का जास्त घातला की तेल वढून घेतोय आणि भजी तेलकट होतात, त्यामुळं कमी घालायचं, एकच चिमट घालायची. आता तेल गरम करायलाच ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये असं छोटे छोटे गोळ करून टाकायचं आहे.
आता ह्याला गॅस थोडा मध्यमच ठेवायचा, म्हणजे फुल करायचा नाही, नाहीतर करपून येतात मग ती. आणि घालते वेळी तर बारीक गॅसवरच घालायची, फुल गॅस केला तर करपून येते. आता परतून घ्यायची आहेत. चांगली अशी कुरकुरीत तळून घ्यायची मध्यम अशी गॅसवर. आता भाजलेलेच आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. छान अशी कुरकुरीत मक्याची भजी पावसाळ्यात तर खायला मजाच येते. राहिलेली पण आता अशीच तळून घ्यायची आहेत. परतून घ्यायची आहेत. फुगून टम्म झालेली आहेत. आता काढून घ्यायची आहेत भजी, कुरकुरीत अशी भजी. खाण्यासाठी भजी तयार आहेत. मक्याची भजी दिसायला छान आणि खायला पण छान, कुरकुरीत अशी मक्याची भजी. तुम्ही पण करून बघा या पद्धतीनं. कशी छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. कशी अशी जाळीदार बनलेली आहेत, पोकळ अशी छान अशी पोकळ कशी छान झालेली आहेत. या पद्धतीने तुम्ही पण करून खावा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.